आणि अजित पवारांच्या या वक्तव्यावर आता विरोधकांनी हल्लाबोल केलाय. कर्जमाफीवरून हात झटकल्यामुळे विरोधक कमालीचे आक्रमक झालेत. माजी आमदार बच्चू कडू आणि माजी खासदार राजू शेट्टींनी अजित पवारांवर जोरदार टीका केलेली आहे.
कापसाले 9,000 द्यावं लागत, तुरीले पुन्हा 8,000 द्यावं लागत. तुम्ही बोलले ते तुम्हाला आठवत नसल तर प्रभू रामचंद्राची भक्त शपथ घेतोय, प्रभू रामचंद्राची शपथ आहे. तुम्ही दिलेले शब्द जर आम्ही पाहतोय पाळत नसणार तर बोला, आम्ही पाहतोय कोरा कोरा करणाऱ्या फडणवीस सरकारच्या समोर आम्ही अजितदादाच्या घरासमोर 2 जूनला जाणार आहोत आणि त्यांना तिथलं अर्थशास्त्र समजून सांगणार आहोत.
महायुतीनं जो जाहीरनामा प्रसारित केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं की नाही? आणि त्यावेळी महायुतीचे नेते हे देवेंद्र फडणवीस होते, त्यांनी पुन्हा पुन्हा सातबारा कोरा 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 करणार असं सांगितलेलं होतं, त्याच्यावर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला. आता अजितदादांनी हेही स्पष्ट करावं की शेतकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून चूक केली.